रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विरोधकांना हेच काम आहे ना म्हणजे विनाकारण विरोधकांना निर्माण केलेली ही परिस्थिती होते की हे काही शासन पुरस्कार नव्हतं तो अन्याय अत्याचार झालेला त्या माणसानं त्या लहान मुलीवर अन्याय अत्याचार केल्याच्या नंतर विनाकारण विरोधकांना हे वातावरण निर्माण केलं त्याच्या त्याच्या अनुषंगाने त्यामुळे तुम्ही छाती बुडू बुडू तुम्ही ओरडला तुम्ही तुमचा ऊर बडवला या विरोधकाने आणि शिक्षा झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे तुम्ही सांगताय आणि आता अनायशा घटना घडल्याच्या नंतर तुम्ही काय ओरडताय म्हणजे याला म्हणायचं चोरांच्या उलट्या बोंबा म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पैसे शासनाला दिले तुम्हाला ते आवडत नाही कुठल्याही वेळेस तुम्ही कुठल्याही पद्धतीनं सुरक्षेच्या संबंधाने महिलाच्या बाबतीत बोलायचं गेलं की तुम्ही वाकडी वाट धरता अरे पण आता त्यानं कुठं महत्वाचं काम केलं होतं तर तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला होता ना जर त्या मुलीवर जर बलात्कार केला असेल तर त्याला शिक्षा मिळाली ते आणि तुम्हाला कायद्याला प्रूफच पाहिजे कायद्याला जर अधिकारच पाहिजे पेपर पाहिजे पेपर घ्या ना तुम्ही महाराष्ट्रामध्ये ठोकण्यावाला अभि सीएम आहे आता बुलडोजरवाला बाबा अभि ठोकणेवाला बाबा महाराष्ट्र मे त्याच्यामुळे विरोधकांनी जास्त बळबळ करायची आणि पोळपोळ करायची गरज नाही जो यांच्या यांच्या दो, डोक्यामध्ये काय झालेलं आहे की कुठल्याही प्रश्नाच्या संबंधाने एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करायचं अरे पण जी वस्तुस्थिती आहे तुम्ही स्वीकारा ना ज्या नराधामानं तीन वर्षाच्या मुली मुलीवर बलात्कार केला त्या मुलीच्या संबंधाने परत तो पोलिसवर तो होळी चालवतो पाहिजे तर तुम्हाला पेपर अवेलेबल आहेत ना शासनाचं स्पष्टीकरण आहे पोलिसांचं स्पष्टीकरण आहे ही बाई का ओरडायला लागली छाती बडवणं अंधारेबाई म्हण करा कारण छाती बडवणं ही महाराष्ट्राच्या लक्षात येऊन गेलं की तुमची स्वार्थीपणाची छाती बडवणं आणि स्वार्थ तुम्ही सातत्यानं जर अशी छाती बडवत राहिलात तर एक दिवस तुमच्या मालकाशी तुम्हाला ठोकण्यात येईल कारण भूमिका स्पष्ट करा भूमिका तुमची द्या महिलांच्या विरोधात तुम्ही कडवे किती विरोधक आहात आणि फक्त तुम्हाला सत्ता तुमची अपेक्षित आहे त्याच्यासाठी तुमची बोंब मारताय तुम्ही महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत महाराष्ट्रातले सगळे जे आपले भाऊ आहेत त्या सगळ्यांना आनंद या घटनेचा झालेला आहे आणि शासनाने केलेलं नाहीयेच मुळात या विकृत परिस्थितीतला हा मुलगा होता आजो शिंदे होता या पोरांनी पोलिसांची बंदूक विस्कवून घेऊन त्याने त्यात तो प्रकार केला त्याला उलट फायरिंग केल्यामध्ये त्याचा तो मृत्यू झालेला त्याच्यामुळे याच्यामध्ये ठरवून त्याला मारलं ही चुकीचा तुम्ही परत विरोधकांनी संभ्रम निर्माण करायची काही गरज नाहीये आणि जर तुम्हाला तसंच वाटत असेल तर होय ठोकलं होय ठोकल तुम्हाला जे काय करता येईल ते विरोधकांनी करून घ्यावा कारण माराकातल्या मात्या बहिणीच्या कुठल्याही जाती धर्माची स्त्री असेल तिच्याकडे जर वाकड्या भूमिकेनं वाकड्या नजऱ्यानं बघण्याचा प्रयत्न केला तर तर प्रत्येकाबरोबर हाच न्याय केला जाईल कारण इथं एकनाथ शिंदेच सरकार आहे एकनाथ शिंदे, एक शिंदे साहेब या महाराष्ट्राचे सीएम आहेत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना मातं सामो या सगळ्या महिलांनी ज्या राख्या बांधल्यात ते विश्वास म्हणून बांधल्यात एक भाऊ म्हणून बांधल्यात आणि भावाची एक उतराई भावाचं प्रेम भावाचा अधिकार म्हणून ही प्रकरण झालेलं आहे त्याच्यामुळे इतकं तुम्हाला उरबाकर करायची गरज अजिबात नाहीये